आजच्या काळात Refrigerator किंवा फ्रीज हा आपल्या स्वयंपाकघरातला एक अविभाज्य भाग झालाय. घराघरामध्ये हल्ली फ्रीज आहे आणि ॲट the same time फ्रीजला नावं ठेवणारे सुद्धा अनेक लोक आहेत की फ्रीजमधलं अन्न खाऊ नये, ते तब्येतीसाठी चांगलं नसतं, असंही आपल्याला वारंवार ऐकायला मिळतं. मग याच्यामागे खरंच काय तथ्य आहे? फ्रीजमधलं अन्न खाणं चांगलं आहे का? आणि फ्रीज वापरताना काय काळजी घ्यायला हवी? या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी Dr. Tejas, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आमच्या चॅनलवरती आपण आपल्या आरोग्याविषयी काही महत्त्वाची माहिती अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेत असतो. त्यामुळे तुम्ही आमच्या व्हिडिओजना जो खूप छान प्रतिसाद देता त्याचे पहिल्यांदाच तुमचे त्याबद्दल आभार मानते आणि सुरुवात करते. आपला रोजचा आहार आणि आपलं आरोग्य यांचं अगदी अतूट नातं आहे. म्हणतातच ना, you are what you eat. त्यामुळे तुम्ही जितकं चांगलं खाल, जितकं ताजं खाल, जितकं सकस, पौष्टिक, संतुलित खाल, तितकं तुमचं आरोग्य चांगलं राहील. पण आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये ताजं खाणं हे कितपत शक्य आहे आपण थोडासा विचार करूयात. घरी आपल्याला रोजच्या रोज ताजी भाजी आणणं शक्य आहे का? किंवा सकाळी धावपळीच्या वेळेमध्ये सगळ्या स्वयंपाकाची सुरुवात अगदी पहिल्यापासनं, भाज्या निवडण्यापासून, मसाले वाटण्यापासून करणं हे शक्य आहे का? तर नाही. त्यामुळे आजच्या धावपळीच्या ह्या पेसला किंवा ह्या स्पीडला कोपअप करण्यासाठी, त्याच्या बरोबरीने चालण्यासाठी आपल्याला तंत्रज्ञानाची मदत घेणं हे अनिवार्य आहे. आणि त्यामधलं एक फार उत्तम गोष्ट किंवा एक उत्तम नमुना तंत्रज्ञानाचा जो आपल्या स्वयंपाकघरात आपण रोज वापरतो तो म्हणजे आपला Refrigerator. फ्रीजमध्ये साधारण तापमान म्हणजे खालती रेफ्रिजरेटरमध्ये हे 4 डिग्रीजपेक्षा कमी असतं किंवा असायला पाहिजे आणि फ्रीझरचं तापमान साधारण एक -18 डिग्रीजपर्यंत साधारण असायला हवं. या तापमानाला होतं काय, तर अन्नामध्ये उपजतच असणाऱ्या काही सूक्ष्मजीवांची किंवा बॅक्टेरियाची वाढ या तापमानाला म्हणजे 4 डिग्रीजच्या खाली अतिशय संथ गतीने होते किंवा मंदावते. तर यामुळेच आपलं अन्न जे असतं ते सुरक्षित आणि ताजं राहायला किंवा चांगलं राहायला मदत होते. म्हणूनच आपण जरी आठवड्यातनं एकदा भाजीपाला आणला आणि तो निवडून ठेवला तरी तो आठवडाभर फ्रीजमध्ये चांगला राहू शकतो. इव्हन शिजवलेलं अन्न जर आपण वेळच्या वेळी फ्रीजमध्ये ठेवलं आणि योग्य पद्धतीने ते स्टोअर केलं तर 3 ते 4 दिवस चांगलं राहू शकतं. पण आज आपण बघतोय की हा जो Refrigerator आहे त्याचा वापर करताना काय काळजी घ्यायची, कारण योग्य काळजी जर घेतली नाही तर निश्चितच Refrigerator वापरून सुद्धा अन्न खराब होऊ शकतं किंवा ते आरोग्यासाठी हानिकारक किंवा त्रासदायक ठरू शकतं आणि ते वाया जाण्याचं प्रमाणही वाढू शकतं. तर पहिल्यापासून आपण बघूयात काय काय करायला हवं. आपण सुरुवातीला बघितलं की फ्रीजचं तापमान योग्य असणं हे फार महत्वाचं आहे, कारण की ते जर का नीट नसेल तर अर्थातच आपले पदार्थ फ्रीजमधले चांगले राहणार नाहीयेत. तर तुमचं रेफ्रिजरेटरचं तापमान वेळोवेळी चेक करा, तपासा. हल्ली रेफ्रिजरेटरवरतीच स्केल असते, त्याच्यात दिसतं किती टेम्परेचर आहे आणि त्याच्यामध्ये सेटिंग करायची पण व्यवस्था असते. तर ते सीझननुसार तुम्ही बदलू शकता. म्हणजे उन्हाळ्यात साधारण तापमान एक 2 डिग्रीज पर्यंत कमी करू शकता आणि पावसाळ्यात हिवाळ्यामध्ये ते तापमान आपण थोडंसं जास्ती म्हणजे 4 डिग्रीज पर्यंत ठेवू शकतो किंवा 3 डिग्रीज पर्यंत ठेवू शकतो. तर थोडेसे ऍडजस्टमेंट्स आपण डेफिनेटली करू शकतो. फ्रीझरच्या तापमानाबद्दल सुद्धा असे थोडेफार बदल आपण करू शकतो आणि याद्वारे आपण थोडंसं एनर्जी कॉन्झर्वेशन पण करू शकतो किंवा आपण वीज वाचवूही शकतो. आता दुसरा मुद्दा, फ्रीजमध्ये अन्न ठेवताना ते रूम टेम्परेचरचं असावं. म्हणजे बऱ्याचदा गरम गरम शिजवलेलं अन्न डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवलं जातं किंवा गरम दूध तापवलंय सकाळी गॅसवर आणि गरम गरम गडबडीमध्ये तसंच फ्रीजमध्ये ठेवलंय, तर हे करणं टाळा, कारण की यामुळे फ्रीजच्या आतमधलं टेम्परेचर डिस्टर्ब होतं आणि त्यामुळे एकतर खूप जास्ती वीज वापरली जाते पुन्हा ते तापमान नेहमीच्या तापमानाला आणण्यासाठी, आणि आतलं टेम्परेचर थोडंसं वाढून गेल्यामुळे आतलं अन्न जे आधीपासूनच ठेवलंय ते खराब होऊ शकतं. आता शिजवलेलं अन्न फ्रीजमध्ये ठेवायचंय तर ते योग्य वेळेतच ठेवायला हवं, म्हणजे थंड तर करायला हवं पण फार उशीर करून पण उपयोग नाही, कारण शिजवलेलं अन्न जसं जसं तुम्ही रूम टेम्परेचरला ठेवाल तसं तसं त्याच्यामध्ये हळूहळू बॅक्टेरिया किंवा मायक्रो ऑर्गॅनिझमची ग्रोथ व्हायला लागते, वाढ व्हायला लागते. तुम्हाला सांगू का, बॅक्टेरिया मायक्रो ऑर्गॅनिझमसाठी सगळ्यात छान तापमान म्हणजे त्यांच्या वाढीसाठी किंवा मल्टिप्लिकेशनसाठी सगळ्यात उत्तम तापमान म्हणजे साधारण 5 डिग्रीज पासून 60 डिग्रीपर्यंत. तर ह्या तापमानात तुम्ही कुठलाही अन्नपदार्थ ठेवा, मग तो कुक्ड किंवा शिजवलेला अन्नपदार्थ ठेवा किंवा कच्चा ठेवा, या तापमानाला मायक्रो ऑर्गॅनिझम्स खूप झपाट्याने वाढतात आणि मग त्यामुळे पदार्थ खराब व्हायची प्रक्रिया सुरू होते. तर शिजवलेलं अन्न जर का फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर ते थंड करून शिजवल्यानंतर 2 तासाच्या आतमध्ये फ्रीजमध्ये ठेवा. त्यापेक्षा फार काळ बाहेर ठेवून मग फ्रीजमध्ये ठेवलं तर ते अधिक काळ चांगलं राहणार नाही. आता बोलूया कच्च्या अन्नपदार्थांबद्दल, म्हणजे थोडक्यात भाजीपाल्याबद्दल. भाजीपाला जो तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणार आहात तो आधी निवडून ठेवा, पण चिरून ठेवू नका.
निवडून ठेवा म्हणजे काय, तर जर तुम्ही पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवणार असाल, म्हणजे कोथिंबीर, पालक, मेथी, ज्या काही पालेभाज्या आपण स्टोअर करणार आहोत फ्रीजमध्ये, तर त्या निवडून ठेवायच्यात, म्हणजे त्याची मुळं काढून ठेवायची, कारण मुळांना पालेभाज्यांच्या भरपूर माती असते आणि मातीमध्ये भरपूर मायक्रो ऑर्गॅनिझम्स किंवा सूक्ष्मजीव असतात. आणि हे तुम्ही मुळासकट पालेभाज्या आत ठेवल्या किंवा माती सकट फ्रीजमध्ये ठेवल्या तर निश्चितच फ्रीजमधली मायक्रो ऑर्गॅनिझम्सची संख्या अचानक वाढणार आहे आणि फ्रीजमधलं इतर अन्न खराब व्हायची शक्यता वाढणार आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे फ्रीजमध्ये भाज्या किंवा इतर सॅलड्स साठवताना ते व्यवस्थित बंद पिशवीमध्ये घालून ठेवा. अनेक जण अशीच डायरेक्ट ट्रेमध्ये भाज्या, फळं किंवा सॅलड ठेवतात, तर ही पद्धत पण मला वाटतं चुकीची आहे, कारण फ्रीजमध्ये जसं तापमान कमी असतं तशी ह्युमिडिटी पण कमी असते किंवा आर्द्रता कमी असते. त्यामुळे जर तुम्ही असं डायरेक्ट त्याच्यामध्ये अन्न ठेवलं किंवा भाजी फळं ठेवलीत तर ती सुकायची शक्यता असते. त्यामुळे जर तुम्हाला तरी आहे त्या कंडिशनमध्ये चांगली ठेवायची, त्यातलं बाष्पाचं किंवा पाण्याचं प्रमाण पण उत्तम टिकवून ठेवायचंय, तर तुम्हाला ती झाकून किंवा व्यवस्थित पिशवीमध्ये घालून ठेवायची. इव्हन अन्न सुद्धा फ्रीजमध्ये आपण जे काही ठेवतो ते प्रॉपर झाकण ठेवूनच आतमध्ये स्टोअर करायचं, कारण जर तुम्ही ते उघडं ठेवलं तर त्याच्यात पुन्हा सूक्ष्मजीवांची वाढ होऊ शकते किंवा वेगाने होऊ शकते आणि वास एकमेकाचा एकमेकाला लागतो अन्नपदार्थांचा, फ्रीजला एक टिपिकल वास यायला लागतो. हे टाळण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलेला प्रत्येक प्रत्येक पदार्थ झाकून ठेवला पाहिजे. बऱ्याचदा असं होतं फ्रीजमध्ये अन्न ठेवताना काहीतरी सांडलवंड होते, म्हणजे अगदी धक्का लागतो एखाद्या पातेल्याला किंवा भांड्याला, दूध सांडतं, वरण सांडतं, खूप काठोकाठ भरलं असेल तर असं होतं बऱ्याचदा, आणि झाकण घट्ट नसेल तर. तर असं जर का झालं चुकून तर ते लगेच साफ करायला हवं सांडलेलं, किंवा काही कण पडले असतील अन्नाचे तर ते लगेच उचलायला हवेत किंवा स्वच्छ करायला हवेत, कारण हे जे सांडलेलं अन्न आहे ते पुन्हा सूक्ष्मजीवांना अट्रॅक्ट करतं किंवा त्याच्यामध्ये सूक्ष्मजीव पटकन वाढू शकतात. तर तुम्हाला थोडक्यात फ्रीजमधल्या सूक्ष्मजीवांचा नंबर कमीत कमी कसा राहील हे पहिल्यांदा बघायचंय आणि कमी तापमान जे आहे ते आपोआपच सूक्ष्मजीवांच्या वाढीला प्रतिबंध करणार आहे. बऱ्याचदा असंही होतं की फ्रीज अगदी खूप जास्त भरला जातो, म्हणजे ओव्हरलोड केला जातो. असं केलं तरीही फ्रीजवरती लोड येतो आणि फ्रीजच्या आतमधलं टेम्परेचर चांगलं मेंटेन होत नाही. त्यामुळे त्याच्या कपॅसिटीनुसार खूप गर्दी गर्दी होणार नाही किंवा अगदी एकमेकांना चिटकून पदार्थ आतमध्ये ठेवले जाणार नाहीत ह्याची काळजी घ्या. सुटसुटीत, हवेशीर असे ते पदार्थ आतमध्ये राहायला हवेत. अजून आपल्याला एक सवय असते की काही झालं की सारखं फ्रीजचं दार उघडायचं. म्हणजे आपण एकदाच जर का प्लॅनिंग केलं की फ्रीजमधनं काय काय बाहेर काढायचं आणि ते एकाच वेळेला काढलं तर सगळ्यात चांगलं होईल. कारण जितक्या वेळा आपण फ्रीजचं दार उघडू आणि जितक्या वेळा म्हणजे जितका वेळ ते जास्त उघडं ठेवू तितकं आतलं फ्रीजमधलं टेम्परेचर हे सारखं कमी जास्ती होणार आहे किंवा आतलं टेम्परेचर वाढणार आहे दार उघडल्यावरती आणि पुन्हा ते कमी करायला जास्त वीज वाया जाणार आहे किंवा जास्त वीज खर्च होणार आहे.
आणि अन्नाची गुणवत्ता आतली परत बिघडू शकणार आहे जर का सारखे टेम्परेचर फ्लक्च्युएशन झाले तर. त्यामुळे शक्यतो फ्रीजचं दार फार सारखं सारखं उघडू नका, अगदी कमीत कमी शक्य तेवढंच उघडा आणि फार अगदी मोठंही उघडायची गरज नाही. तात्पुरतं आपलं छोटीशी फट केली आणि आपलं काढून घेतलं, लगेच बंद केलं, खूप काळ उघडं ठेवू नका. हे जरी तुम्ही करू शकलात तरी वीजही वाचेल आणि अन्नही अधिक काळ चांगलं राहील. आता शेवटचं म्हणजे तुम्ही फ्रीज घरात कुठे ठेवलाय हे सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि कसा ठेवलाय हे पण महत्वाचं आहे. बऱ्याचदा फ्रीज हा गॅस जवळ ठेवला जातो किंवा खिडकीजवळ जिथनं ऊन आतमध्ये येतं अशा ठिकाणी ठेवला जातो. तर या दोन्ही जागा अवॉइड करायला हव्यात. फ्रीज हा गॅसपासनं लांब आणि खिडकीपासनं लांब, म्हणजे ऊन येणार नाही अशा ठिकाणी ठेवायला हवा. शिवाय फ्रीजच्या वरचा जो सरफेस असतो त्याचा वापर बऱ्याचदा काहीतरी वस्तू ठेवण्यासाठी केला जातो आणि जड काहीतरी बऱ्याचदा ठेवलं जातं. तर फ्रीजच्या टॉपवरती किंवा वरच्या भागावरती कुठली जड गोष्ट ठेवणं हेही आपण टाळायला हवं. हल्लीचे फ्रीज फार डिफ्रॉस्ट करावे लागत नाहीत, पण जर तुमचा फ्रीज जुना असेल आणि जर का त्याच्यामध्ये बर्फ साठत असेल आत फ्रीझरमध्ये तर ते पिरियॉडिकली डिफ्रॉस्ट करायला हवेत. ही बेसिक काळजी तुम्ही जरूर घ्यायला हवी. पण आजच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही वेगवेगळ्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्यात आणि अन्न योग्य प्रकारे फ्रीजमध्ये साठवलं, योग्य काळासाठी साठवलं तर निश्चितच त्याची गुणवत्ता चांगली राहायला मदत होईल आणि त्याची पौष्टिकता सुद्धा टिकून राहायला मदत होईल. शिवाय तुमचा कन्व्हिनियन्स फॅक्टर जो महत्वाचा आहे तोही साधला जाईल आणि काही प्री प्रिपरेशन तुम्ही आधी करून ठेवून तुमचा रोजचा स्वयंपाकाचा वेळ तुम्ही निश्चितच वाचवू शकाल. आता फ्रीजमध्ये कुठले पदार्थ ठेवायचेच नाहीत किंवा कुठले पदार्थ आवर्जून ठेवायचे याबद्दल जर का तुम्ही तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते मला जरूर पाठवा, कारण या विषयावरती आपण पुढच्या आठवड्यामध्ये माहिती बघणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओ माझा असणार आहे की फ्रीजमध्ये हे पदार्थ आवर्जून ठेवा आणि हे पदार्थ ठेवणं आवर्जून टाळा. तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे प्रश्न वाचायला मी उत्सुक आहे. तर चला आज इकडे थांबतोय, पण पुन्हा याच विषयाला पुढे नेत आपण पुन्हा भेटतोय पुढच्या मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.